नमस्कार, मी doctor Suresh, Teacher Education Simplified चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्यासमोर NCTEचं डॉक्युमेंट आहे, Guidelines for Transforming NCTE Recognized Stand Alone Teacher Education Institution into Multidisciplinary Higher Education Institution. May 2025ला हे डॉक्युमेंट आहे. हे डॉक्युमेंटच्या ह्या गाईडलाईन ज्या आहेत, हे मार्गदर्शक तत्त्व सांगतात की आत्ताची जी stand alone कॉलेजेस आहेत, म्हणजे ज्या कॉलेजेसमध्ये फक्त B.Ed college, B.Ed आणि M.Ed courses आहेत, फक्त शिक्षक प्रशिक्षणाचे कोर्सेस आहेत, त्यांना stand alone कॉलेजेस म्हणतात. आणि multidisciplinary कॉलेज म्हणजे आर्ट्स, सायन्स, कॉमर्स, ज्या ठिकाणी एकापेक्षा जास्त विद्याशाखा एकत्रित असतात. स्टँड अलोनमध्ये फक्त शिक्षक प्रशिक्षण असतं आणि मल्टीडिसिप्लिनरीमध्ये अनेक विद्याशाखा एकत्र असतात, जसं की आपल्याला उदाहरणादाखल आर्ट्स, सायन्स, कॉमर्स ह्या विद्याशाखा असतात. हे डॉक्युमेंटचा अन्वयार्थ मी माझ्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न करत आहेत. हा व्हिडिओ प्रामुख्याने B.Ed कॉलेजशी संबंधित आहे. B.Ed कॉलेजचे प्राध्यापक, प्राचार्य, संस्थाचालक यांच्यासाठी आहे. ह्या ज्या गाईडलाईन आहे, ह्या माझ्या त्याचा अन्वयार्थ मी माझ्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न करत आहे. माझी विनंती आपणास आहे की आपण सुद्धा हे डॉक्युमेंट स्वतः बघावं आणि आपण स्वतः अन्वयार्थ लावावं. काही ठिकाणी कायदेशीर मदतसुद्धा आपल्याला हे डॉक्युमेंटची घ्यावी लागणार आहे. हे जे डॉक्युमेंट आहे याचा हे येण्याचं कारण असं आहे की भारतामध्ये सर्वत्र 2030पर्यंत 2 वर्षाचं जे B.Ed आहे ते टप्प्याटप्प्याने बंद करण्यात येणार आहे. आणि त्यानंतर आणि आता जो कोर्स आता सध्यासुद्धा सुरू झालेला आहे, ज्याला ITEP म्हणतात, इंटिग्रेटेड Teacher Education प्रोग्राम, जो 4 वर्षाचा आहे आणि ज्यामध्ये BSc B.Ed, BA B.Ed, BCom B.Ed अशा पद्धतीच्या पदव्या मिळणार आहेत आणि मिळत आहेत. आता सध्या त्या सुरू झालेल्या आहेत आणि आता B.Ed 2 वर्षाचं B.Ed आणि 4 वर्षाचं B.Ed असे दोन्ही कोर्सेस चालू आहेत. टप्प्याटप्प्याने 2 वर्षाचं B.Ed हे बंद होणार आहे 2-3 वर्षात. 2030पर्यंत, 30 नंतर कोणत्याही प्रकारचा 2 वर्षाचा B.Edचा कोर्स जो आहे तो चालू होणार नाही. आणि हा जो 4 वर्षाचा कोर्स आहे, जो BSc B.Ed, BA B.Ed आणि BCom B.Ed आहे, तो चालवण्याचा अधिकार जे stand alone कॉलेजेस आहेत त्यांना नाही. म्हणजे आता सध्या जी B.Ed colleges आहेत त्यांना आत्ताच्या परिस्थितीमध्ये आहेत अशा परिस्थितीमध्ये stand alone कॉलेजेसला 4 वर्षाचं B.Ed चालवता येणार नाही. 2 वर्षाचंच B.Ed आहे आणि ते बंद होणार आहे. त्यामुळे ही जे कॉलेजेस आहेत, ही महाविद्यालय जे B.Ed, त्यांचं नक्की काय करायचं आहे, त्यांनी कशा पद्धतीने स्वतःला रूपांतरित करायचं आहे, ज्यामुळे त्यांना हे 4 वर्षाचं B.Ed सुरू करता येईल, याच्या संदर्भातले ही मार्गदर्शक तत्व या फाईलमध्ये, NCTEच्या फाईलमध्ये दिलेले आहे. ही वेबसाईटवर आपण सुद्धा डाउनलोड करू शकता. तर याची जी थोडक्यात महत्त्वाची सूत्रे आहेत ती मी आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करतोय. माझी पुन्हा विनंती की आपण स्वतःसुद्धा हे पूर्ण डॉक्युमेंट बघावं, कारण की हे आपल्या शिक्षण प्रशिक्षण महाविद्यालयांच्या भविष्याशी, वर्तमान आणि भविष्याशी संबंधित आहे. तर यातले फक्त मुख्य मुद्दे जे मला महत्त्वाचे वाटतात ते फक्त मी आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करतो. ही भूमिका मांडलेली आहे.
अध्यक्षांनी, जे NCTEचे अध्यक्ष, त्यांनी भूमिका मांडलेली की हे जी गरज आहे, जे शिक्षक प्रशिक्षण जे आहे ते multidisciplinary असलं पाहिजे आणि या संदर्भातलं जे NEPमध्ये राष्ट्रीय शैक्षणिक धोरणामध्ये जे मांडलेलं आहे त्याला फॉलो करण्यासाठी त्या अनुसार त्याच्या गाईडलाईनप्रमाणे जे stand alone कॉलेजेस आहेत हे सगळ्यांना multidisciplinary म्हणजे बहुविद्याशाखीय महाविद्यालयांमध्ये किंवा संस्थांमध्ये त्याचं रूपांतरित करायचं आहे. याच्या संदर्भातली ही भूमिका मांडल्यानंतर मग प्रत्यक्षात ते काय मार्गदर्शक तत्व इथे टप्प्याटप्प्याने दिलेलं आहे. आणि याच्या सुरुवातीला आपण इथे बघू शकता, या दुसऱ्या परिच्छेदामध्ये राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020मध्ये जे सांगितले त्यातले महत्त्वाचे वाक्य जे ते आपण बघू शकतो इथे की all stand alone college TEI म्हणजे Teacher Education इन्स्टिट्यूट हे जे आहेत यांनी स्वतःला multidisciplinary इन्स्टिट्यूट 2030पर्यंत रूपांतरित करायचं आहे, तरच ते 4 वर्षाचा जो इंटिग्रेटेड Teacher Education प्रोग्राम तो चालू करू शकतील. हे NEP सांगितलेलं असल्यामुळे ह्या गाईडलाईनप्रमाणे जो B.Ed कॉलेजचे आहे, B.Ed colleges आहेत त्यांना स्वतःला रूपांतरित करावं लागणार. त्यांना फक्त stand alone, फक्त B.Ed course चालवणारे, फक्त M.Ed course चालवणारे महाविद्यालय राहता येणार नाही. त्यांना इंटिग्रेटेडसाठी अन्य विद्याशाखासुद्धा सुरू करावं लागतील. त्यासाठीचं एक धोरण या डॉक्युमेंटमधून आपल्याला दिसतं. यात ज्या या परिपत्रकामध्ये म्हणा, या डॉक्युमेंटमध्ये म्हणा, जे शब्द वापरले ते काय, त्याचे व्याख्या इथे दिले आहे. Teacher Education प्रोग्राम याचा अर्थ नवीन पॉलिसीप्रमाणे NEP 2020 प्रमाणे जे शालेय नवीन शाळेचं स्ट्रक्चर आहे, वर्गांचं शालेय शिक्षणाचं स्ट्रक्चर आहे 5+3+3, यांना शिकवण्यास पात्र असणारे सर्व प्रोग्राम जे आहेत ते त्यांचा उल्लेख या ठिकाणी Teacher Education प्रोग्राम असं म्हणून केलेला आहे. Multidisciplinary इन्स्टिट्यूशन म्हणजे बहुविद्याशाखीय संस्था, याचा अर्थ ज्या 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 महाविद्यालयांमध्ये एकापेक्षा जास्त विद्याशाखा आहेत, म्हणजे कला, वाणिज्य, विज्ञान, गृहविज्ञान अशा विविध ज्या शाखा आहेत त्याच्या एकापेक्षा जास्त, म्हणजे फक्त कॉमर्स आणि सायन्स आहे तरीसुद्धा ते सुद्धा पात्र आहेत स्वतःला multidisciplinary इन्स्टिट्यूट म्हणण्यासाठी. त्यानंतर नियर बाय हा शब्द वार पुढे आलेला आहे, त्याचीसुद्धा व्याख्या दिलेली की नियर बाय multidisciplinary उच्च शिक्षण संस्था म्हणजे जे stand alone कॉलेजेसपासून म्हणजे B.Ed महाविद्यालयापासून थोडक्यात जे आर्ट्स सायन्स कॉमर्स कॉलेज आहेत जे 3 किलोमीटरच्या परिघात आहेत त्यांना इथे नियर बाय असं म्हटलं, म्हणजे जवळपासचे महाविद्यालय म्हणजे किती, तर B.Ed कॉलेजपासून जे 3 किलोमीटर जास्तीत जास्त 3 किलोमीटरपर्यंत आहे त्यांना नियर बाय किंवा जवळपासचे बहुविद्याशाखीय संस्था असं म्हटलेलं आहे. 1 युनिट ऑफ ITEP म्हणजे काय, तर याच्यामध्ये 50 विद्यार्थ्यांची एक तुकडी म्हणजे 1 युनिट असं अर्थ या डॉक्युमेंटमध्ये घेतलेला आहे. आणि stand alone इन्स्टिट्यूट म्हणजे Teacher Education NCTEची मान्यता असलेलं Teacher Education प्रोग्राम ज्याच्यामध्ये फक्त शिक्षक प्रशिक्षणाचे वर्ग चालतात किंवा अभ्यासक्रम चालवले जातात.
हे जे महत्त्वाचं आहे की टाईमलाईन कधीची आहे दिलेली आहे, ते खूप अत्यंत महत्त्वाचं आहे. सर्व जे B.Ed colleges आहेत stand alone, म्हणजे फक्त B.Ed M.Ed course देणारे, त्यांना 2030पर्यंत कोणत्याही परिस्थितीत स्वतःला multidisciplinary म्हणजे बहुविद्याशाखीय संस्थेमध्ये स्वतःला परावर्तित करावं लागेल, अन्यथा ती महाविद्यालय बंद होतील, त्यांना कोणत्याही कोर्स चालवण्याची परवानगी असणार नाही. म्हणजे 2030पर्यंत हा 2 वर्षाचा B.Ed.चा कोर्स पूर्ण होणार आहे. त्यामुळे 2030पर्यंत सगळ्या B.Ed महाविद्यालयांना बहुविद्याशाखीयमध्ये रूपांतरित होण्यास ची सूचना त्या ठिकाणी दिलेली आहे. आता या ठिकाणी जे मेकॅनिझम दिलेलं आहे, म्हणजे कशा पद्धतीने हे जे महाविद्यालय ते महाविद्यालय कशा पद्धतीने stand alone कशा पद्धतीने बहुविद्याशाखीयमध्ये रूपांतरित होऊ शकतात, त्याच्यामध्ये त्याचे मार्ग दिलेले आहेत. यातला पहिला आहे की ट्रान्सफॉर्मेशन करावं लागेल, म्हणजे स्वतःचं जे B.Ed college आहे ते B.Ed कॉलेजमध्ये त्यांनी B.Ed कॉलेजनेच जे ITEPसाठी लागणारे कला वाणिज्य विज्ञान ज्या विद्याशाखा आहे त्या स्वतः सुरू करायच्या आपल्याच महाविद्यालयात, B.Ed महाविद्यालयात, आणि त्याचं रूपांतर बहुविद्याशाखीयमध्ये करायचं. दुसरं आहे मर्जिंग. मर्जिंगमध्ये आपलं B.Ed महाविद्यालय आणि आपल्या कॅम्पसमधील जवळपासचं जे सिनियर कॉलेज आहे आर्ट्स सायन्स कॉमर्स, त्या कॉलेजशी स्वतःला मर्ज करून टाकायचं. एक डिपार्टमेंट म्हणून, एक महाविद्यालय म्हणून नाही, तर ते एक विभाग म्हणून, जसा गणित विभाग असेल, मराठी विभाग असेल, इतिहास विभाग असेल, तसा शिक्षणशास्त्र विभाग म्हणून मर्ज होईल, त्याच्यामध्ये मिसळला जाईल आणि त्या महाविद्यालयाचा एक विभाग म्हणून तो काम करेल. याच्यामध्ये दोन व्हेरिएशन आहेत, दोन प्रकार आहेत की मर्जर आहे सेम एकाच संस्थेचे दोन्ही महाविद्यालय, म्हणजे B.Ed महाविद्यालय पण आहे आणि आर्ट्स कला वाणिज्य विज्ञान महाविद्यालय पण आहे, तर एकच संस्थेचं असेल. दुसरासुद्धा मार्ग इथे दिलेला आहे की एका संस्थेचं B.Ed college आहे ते दुसऱ्या संस्थेच्या सिनियर कॉलेजसोबत त्याचं मर्जर होऊ शकतं, त्याच्यासाठीची सुद्धा प्रक्रिया या गाईडलाईन्समध्ये दिलेली आहेत. आणि तिसरा मार्ग आहे, समजा ट्रान्सफॉर्म व्हायचं नसेल, म्हणजे स्वतः दुसरे कोर्सेस सुरू करू शकत नसतील किंवा दुसऱ्या एखाद्या सिनियर कॉलेजमध्ये स्वतःला मर्ज करत नसतील, तर तिसरा ऑप्शन आहे कोलॅबरेशन करायचं आहे दुसऱ्या एखाद्या आंतरविद्याशाखीय संस्थेसोबत. म्हणजे कोलॅबरेशन होईल, म्हणजे महाविद्यालयाचं स्वतंत्र अस्तित्व राहील, पण त्यांचं कोलॅबरेशन, त्यांचं समन्वय जो तो एखाद्या बहुविद्याशाखीय महाविद्यालयाशी असणार आहे. तर याचं तपशील खाली इथे देण्यात आलेला आहे की पहिलं जे आहे, पहिला त्या व्हेरिएशन जे आहे हे इथे दिलेलं आहे ट्रान्सफॉर्मेशन. म्हणजे B.Ed महाविद्यालय आपण सोप्या समजून घेण्यासाठी आपण B.Ed महाविद्यालय हा शब्द वापरतोय आणि multidisciplinary साठी आपण सिनियर कॉलेज असा शब्द वापरतो. तर यामध्ये transformation of stand alone teacher education institute आहे. B.Ed महाविद्यालयाने स्वतःला इंटरडिसिप्लिनरी कसं करायचं आहे, सॉरी multidisciplinary कशा पद्धतीने करायचं आहे, तर त्यांनी इथे सांगितलं आहे की मिनिमम 2 नवीन अंडर ग्रॅज्युएट डिग्री प्रोग्राम त्यांनी सुरू केलं पाहिजे, ज्याच्यामध्ये 64 क्रेडिटचे किंवा त्यापेक्षा जास्तचे कोर्सेस पाहिजे. जो UGCचे जे काही गाईडलाईन आहे त्याप्रमाणे ते कोर्सेस पाहिजेत आणि त्याची मान्यता पाहिजे. आणि ज्याची रिक्वायरमेंट ही ITEP कोर्सेससाठी असणार आहे. ITEP म्हणजे 4 वर्षाचं B.Ed.साठी जी कोर्सेस ती मागणी असणार आहे त्याप्रमाणे. म्हणजे त्यांनी एकतर समजा त्यांनी BCom आणि BA हे कोर्सेस सुरू केले तर त्यांना BCom B.Ed आणि BA B.Ed असे 2 प्रकारचे कोर्सेस सुरू करता येते. म्हणजे 2 डिग्री प्रोग्राम कमीत कमी त्या B.Ed महाविद्यालयांनी सुरू करणं गरजेचं आहे. हे सुरू केल्यानंतर मग UGC आणि NCTEच्या नॉर्म्सप्रमाणे ज्या काही आवश्यकता असतात, ज्यामध्ये इन्फ्रास्ट्रक्चर दिलेलं आहे, भौतिक सुविधा आहेत, त्यानंतर संस्थेचं ऑडिट असेल, अन्य फॅसिलिटी असेल, टीचर्स आहेत, फॅकल्टीज आहेत, ज्या काही अटी शर्ती आहेत NCTEच्या UGCच्या, त्या दोन्ही कोर्सेससाठी आवश्यक असलेल्या त्या दोन्हीची पूर्तता त्या महाविद्यालयाने केलं पाहिजे. आणि अर्थात त्या संबंधित B.Ed महाविद्यालयाने दरवर्षी PARचा जो रिपोर्ट असतो तो मॅन्डेटरी भरलेला असला पाहिजे. या पद्धतीने एखादं महाविद्यालय, जे शिक्षणशास्त्र महाविद्यालय, ते स्वतःच्या कॅम्पसमध्ये अन्य B.Ed कला वाणिज्य विज्ञानचे कोर्सेस सुरू करून इंटिग्रेटेड B.Ed म्हणजे BA B.Ed, BSc B.Ed, BCom B.Ed सुरू करू शकतील. दुसरा जो मार्ग आहे मर्जिंग आहे, NCTE recognise stand alone colleges existing multidisciplinary college. वरच्या टप्प्यात सांगितलं होतं की स्वतः B.Ed महाविद्यालयांनी कला वाणिज्य विज्ञानसारखे कोर्सेस सुरू करायचे. इथे असं सांगितलं आहे की सुरू करायचे नसेल तर आपण जे नियर बाय, म्हणजे आपण वर बघितलं की 3 किलोमीटरचं जी परिघ आहे त्या 3 किलोमीटरच्या परिघामधलं एखादं सिनियर कॉलेज असेल तर त्याच्यामध्ये स्वतःला मर्ज करायचं आहे. म्हणजे एक महाविद्यालयाचं स्वतंत्र अस्तित्व त्या ठिकाणी नाहीसं होऊन तो एक विभाग म्हणून त्या संबंधित महाविद्यालयाचं काम करेल. जसं तिथे बॉटनी विभाग असेल, तिथे समाजशास्त्र विभाग असेल, तसा तिथे एक शिक्षणशास्त्र विभाग होईल. आणि मग तिथे या शिक्षणशास्त्र महाविद्यालयाचे जे प्राचार्य हे पद नाहीसं होईल आणि तिथे विभाग प्रमुख हे पद राहील. यासाठी मात्र शासनाची परवानगी लागणारच आहे प्रत्येक वेळेस, आणि शासनाकडून असं पत्रसुद्धा लागणार आहे की त्या प्रदेशामध्ये शिक्षक प्रशिक्षणाची गरज आहे. ज्या बहुविद्याशाखीय संस्थेमध्ये मर्ज करायचं आहे ती मात्र सेम युनिव्हर्सिटीची असली पाहिजे. एकाच विद्यापीठाचे दोन्ही B.Ed महाविद्यालय आणि बहुविद्याशाखीय संस्था, म्हणजे थोडक्यात सिनियर कॉलेज हे एकाच विद्यापीठाचे असतील तरच त्यांचं मर्जर ते शक्य आहे. ते झाल्यानंतर एकदा मर्ज प्रोसेस पूर्ण झाली त्याच्यामध्ये की त्यानंतर NCTEच्या स्टँडर्ड अँड नॉर्मप्रमाणे परत म्हणजे ITEPसाठी जे लागणार आहे त्या सगळ्या गोष्टींची मान्यता पुन्हा एकदा घ्यावी लागणार आहे. म्हणून जरी आत्ताच्या अस्तित्वात असलेल्या B.Ed महाविद्यालयाला परवानगी असेल NCTEची, तरीसुद्धा नवीन मर्ज झालेल्या एकत्रित महाविद्यालयाला, बहुविद्याशाखीय महाविद्यालयाला NCTEची पुन्हा परवानगी घ्यावी लागणार आहे. आणि मग अशा महाविद्यालयांना एक युनिट मिळू शकेल, BSc B.Ed, BA B.Ed किंवा BCom B.Ed चं एक युनिट मिळू शकेल, म्हणजे 50ची एक एक तुकडी प्रत्येकासाठी मिळू शकेल.
हे मर्जर दोन पद्धतीने, जसं आपण वर बघितलं होतं मेकॅनिझममध्ये, एकाच संस्थेच्या दोन्ही महाविद्यालय असतील तर ह्या तीन परवानग्या लागणार आहेत. मॅनेजमेंट कमिटीचा ठराव लागणार आहे, नंतर विद्यापीठाची परमिशन लागणार आहे आणि राज्य सरकारची सुद्धा या ठिकाणी परमिशन लागणार आहे. हे झाल्यानंतर मग NCTE विचार करेल त्या संस्थेला मान्यता देण्यासंदर्भात. जर ह्या वेगळ्या वेगळ्या संस्थांचे दोन महाविद्यालय असतील, B.Ed महाविद्यालय एका संस्थेचं आणि कला वाणिज्य विज्ञान महाविद्यालय दुसऱ्या संस्थेचं, तर मग त्यासाठी या दोन्ही मॅनेजमेंटचे काही करार लागणार आहेत. या अटॅचमेंटमध्ये याच PDF फाईलमध्ये शेवटी दिलेले आहेत. आणि शिवाय पुन्हा एकदा रजिस्ट्रार सोसायटीची परमिशन लागणार आहे, नंतर विद्यापीठ शासन ह्या परमिशन लागून त्यानंतरच मग NCTEला अर्ज करता येणार आहे. त्यानंतर तिसरा जो मार्ग आहे कोलॅबरेशन करण्याचा, त्याच्या संदर्भातल्या गाईडलाईन्स आहे की जे stand alone कॉलेज आहेत त्यांनी पुन्हा आपल्याला इथे राज्य सरकारने मान्य करावं लागेल. राज्य सरकारचं पत्र लागणार आहे की त्या एरियामध्ये, त्या भागामध्ये शिक्षक प्रशिक्षण कार्यक्रमाची आवश्यकता आहे, म्हणून मग कोलॅबरेशन आपल्याला करता येणं शक्य आहे. यासाठी कोलॅबरेशन करताना जास्तीत जास्त 10 किलोमीटरचं अंतर पाहिजे, त्याच्यापेक्षा जास्त अंतर नाही पाहिजे दोन संस्थांमध्ये कोलॅबरेशन करताना, तरच त्या दोन्ही संस्थांना कोलॅबरेशन करता येईल. असं कोलॅबरेशन केलेलं जे प्रपोजल आहे ते NCTकडे पाठवता येईल आणि त्यासोबत आपल्याला अर्थात हे सगळ्या गाईडलाईन्स फॉलो कराव्या लागणार आहेत. त्यानंतर ज्या बहुविद्याशाखीय महाविद्यालयामध्ये B.Ed महाविद्यालय कोलॅबरेशन करणार आहे त्या महाविद्यालयात कमीत कमी 2 अंडर ग्रॅज्युएट कोर्सेस पाहिजे, म्हणजे BA BSc पाहिजे किंवा BA BCom पाहिजे किंवा BCom BSc पाहिजे किंवा यापेक्षा अन्य जे ITEPच्या लागू असलेले जे कोर्सेस त्यातले कोणते तरी 2 कोर्सेस आधी चालूच पाहिजेत. शिवाय जिथे कोलॅबरेशन करणार आहोत त्या बहुविद्याशाखीय संस्थेमध्ये B.Ed education हा डिपार्टमेंट आधीपासून नको, आधीपासून असेल तर मात्र त्यांच्याशी कोलॅबरेशन नाही करता येणार. अशा पद्धतीने अशा महाविद्यालयाला कोलॅबरेशन केलेल्या परिस्थितीमध्ये प्रत्येकसाठी एक एक युनिट मिळेल, म्हणजे 50 विद्यार्थी संख्या BA B.Edसाठी, 50 BSc B.Edसाठी आणि 50 BCom B.Edसाठी मिळण्यासाठी ते पात्र असतील अशा पद्धतीची जी गाईडलाईन इथे दिसते. यानंतर ज्या कायदेशीर प्रक्रिया आहे त्याच्यामध्ये मेमोरंडम ऑफ कोलॅबरेशन करावं लागणार आहे. त्यामध्ये NCTE आणि UGCच्या गाईडलाईनप्रमाणे सर्व त्या सूचना ज्या ज्या आवश्यकता लागणार आहेत ITEPला त्याप्रमाणे सगळ्या उपलब्धता या असतील तर NCTE त्याचे मान्यतेसाठी विचार करणार आहेत. याच्यामध्ये प्रोसिजर जी आहे ती प्रोसिजर करत असताना ही सगळी NCTEच्या रेग्युलेशनप्रमाणे होणार आहे.
त्याच्यामध्ये अपीलची प्रोव्हिजन आहे. जर एखाद्या महाविद्यालयाचा प्रस्ताव NCTEने नाकारला तर अपील कमिटीकडे अपील करता येणार आहेत. NCTEला अधिकार असणार आहेत की कोणत्याही संस्थेचे अधिकृत इन्क्वायरी करण्याची अधिकार NCTEला आहे. एखाद्या संस्थेने चुकीची माहिती देऊन अनुदान मान्यता मिळवली असेल तर ती मान्यता काढून घेण्याचा अधिकारसुद्धा NCTEकडे आहे. आणि यातील ज्या ह्या प्रोसेसमधल्या ज्या काही अडचणी आहेत ते NCTE वेळोवेळी सुधारणा करून त्या प्रक्रिया सुलभ करण्यासाठी प्रयत्नशील असणार आहे. इथे रेफरन्सेस आहे आणि खाली गेल्यानंतर हे काही फॉर्मॅट आहेत जे वेगवेगळे करार करावे लागणार आहेत बहुविद्याशाखीय संस्थेला आणि मॅनेजमेंटला आणि B.Ed कॉलेजेसला, त्याच्या संदर्भातले या सगळ्या फॉर्मॅट इथे दिलेले आहेत. तर या संदर्भात एक कायदेशीर आणि एक तज्ज्ञांचा सल्ला घेऊन नक्कीच या मार्गदर्शक तत्वांचा पुन्हा एकदा अभ्यास करता येईल. पण एवढं मात्र नक्की आहे की आता 2030पर्यंत सर्व जे B.Ed महाविद्यालय आहेत त्यांना बहुविद्याशाखीय महाविद्यालयांमध्ये परावर्तित व्हावं लागणार आहे. अन्यथा असे महाविद्यालय सर्व त्यांना इंटिग्रेटेड Teacher Education प्रोग्राम म्हणजे 4 वर्षाचा B.Ed चालू करण्याची मान्यता असणार नाही आहे.